पुसद शहरात चाकू हल्ल्यात एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. पुसद शहरात वाढती गुन्हेगारी थांबण्याचे नाव घेत नाही. काल रात्री पुन्हा एकदा शहर खुनाच्या घटनेने हादरले. काल रात्री पुसद शहरात दोन तरुणावर चाकू हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात एका तरुणाचा मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी आहे. यात मिळालेल्या माहितीनुसार ही घटना पुसद शहरातील अखरतनगर परिसरात काल रात्री अंदाजे 9:30 ते 10 वाजताच्या सुमारास घडली. वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत झालेल्या या घटनेत शेख साहिलोद्दीन शेख सलीमुद्दीन, वय 20 वर्ष, राहणार अखरतनगर याचा मृत्यू झाला आहे. तर शेख मुकल्ली शेख सलाम, वय 25 वर्ष, राहणार अखरतनगर हा गंभीर जखमी असून त्याला उपचारासाठी नांदेड येथे हलविण्यात आले आहे. हल्ल्याचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. शहरात वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे पुसद शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता या घटनेमागचं खरं कारण काय आणि आरोपींना पोलीस कधी अटक करतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.